वीस चोवीस तास मराठी न्यूज, उठा चला महाराष्ट्र घडवूया.
पनवेल जुन्या महामार्गावर ट्रक पलटी झाल्याने प्रचंड वाहतूक कोंडी. पनवेल जुन्या महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. कोनगाव ते पळस्पे फाटा येथे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी आहे. ट्रक पलटी झाल्याने वाहतुकीची कोंडी झाली आहे. सकाळी नऊ वाजता ही घटना घडली. कोनगावपासून पळस्पे फाट्याकडे जाणारा रस्ता वाहनांनी जाम झालाय. यामुळे सोमवारी कामावर जाणाऱ्या वाहन चालकांना मोठा त्रास भोगावा लागतोय. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. वाहतूक सुरळीत करण्याचे काम सद्यस्थितीत सुरू आहे. वीस चोवीस ताससाठी नवी मुंबई प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.